इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा, कारण याच संक्रांतीच्या सणाचं औचित्य साधून आपण हळदी कुंकू करत असतो. असं म्हटलं जातं की जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. सूर्याचे पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी ते ह्याच दिवशी जातात आणि ह्याच दिवसापासून उत्तरायणसुद्धा सुरू होतो. खरं तर मकर संक्रांती हा 3 दिवसाचा सण आहे. सुरुवातीला भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. यंदा 14 जानेवारी 2026 वार बुधवार ह्या दिवशी मकर संक्रांती आली आहे आणि योगायोग इतका सुंदर की ह्याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे. प्रत्येक वर्षी संक्रांतीचे वाहन, उपवाहन यामध्ये बदल होत असतात. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता छान पद्धतीने मकर संक्रांत साजरी करावी. यंदा देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाई हातात घेतलेली आहे. पायस भक्षण करीत आहे. या संक्रांतीचं अवचित्त साधून काय गोष्टींचं पालन केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी आहे ज्या आवर्जून टाळल्या पाहिजे, मकर संक्रांतीचं फळ आपल्याला परिपूर्ण मिळण्यासाठी योग्य ती माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. व्हिडिओ सविस्तर बघा म्हणजे तुम्हाला कुठलीच समस्या उद्भवणार नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.